ही फक्त शाळा नाहीये, हा आहे इतिहास शंभरहून अधिक वर्षांचा. ही माझी शाळा नवीन समर्थ विद्यालय. एकोणीसशे पाच साली झालेल्या बंगालच्या फाळणीनंतर भारतात स्वदेशी चळवळ जोर धरू लागली. याच चळवळीची देण म्हणजे आमची ही शाळा. एकोणीसशे सहा साली गुरुवर्य अण्णासाहेब विजापूरकर आणि लोकमान्य टिळक यांनी समर्थ विद्यालय ही महाराष्ट्रातली पहिली राष्ट्रीय शिक्षण देणारी शाळा व नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळ ही संस्था सुरू केली. याचे विजापूरकर हे पहिले प्राचार्य तर टिळक हे पहिले अध्यक्ष होते. शाळेचा मुख्य हेतू हा धर्म, संस्कृती आणि स्वराज्य या मुद्द्यांना घेऊन शिक्षण देणे, त्याचबरोबर व्यावसायिक शिक्षण देणे हा होता. ही शाळा ब्रिटिश शिक्षणाचा पूर्णपणे विरोध करून इंग्रजीतले शिक्षण नाकारून स्वभाषेतून शिक्षण देत असे. शाळेने त्या काळात अनेक स्वाभिमानी व हुशार क्रांतिकारी तरुण घडवले. वयाच्या अवघ्या सव्वीसाव्या वर्षी फाशीची शिक्षा भोगणारे हुतात्मा क्रांतिरत्न विष्णू गणेश पिंगळे हेही या शाळेचे विद्यार्थी होते.